जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राहुळी नटून, तशी माझी अंबा बसली राहुळी नटून. भाळी चंद्र कोर खळी पडते गालावर, मुकुट शोभे डोईवर रूप ते मनोहर. भाळी चंद्र कोर खळी पडते गालावर, मुकुट शोभे डोईवर रूप ते मनोहर. कमळातून यावी जशी कळी खुलून, कमळातून यावी जशी कळी खुलून, तशी माझी अंबा बसली राहुळी नटून, तशी माझी अंबा बसली राहुळी नटून. जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राहुळी नटून, तशी माझी अंबा बसली राहुळी नटून. चंद्रा सूर्यासारखे दिसे मुखावरी तेज, नवरत्नांचा बाई चढलाय जणू साज. चंद्रा सूर्यासारखे दिसे मुखावरी तेज, नवरत्नांचा बाई चढलाय जणू साज, नवरत्नांचा बाई चढला जणू साज. वसंत ऋतू यावा तसा योग बहरून, वसंत ऋतू यावा तसा योग बहरून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. अंगावरी साज तिचा शालू बुट्टेदार, खणाच्या या चोळीला जरीची किनार. अंगावरी साज तिचा शालू बुट्टेदार, खणाच्या या चोळीला जरीची किनार.
दुधावरची साय हवी जशी ती भरून, दुधावरची साय हवी जशी ती भरून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. सप्तसुरांचा गनाद राऊळी घुमून, साद घाली वारा तिला आरती गाऊन. सप्तसुरांचा गनाद राऊळी घुमून, साद घाली वारा तिला आरती गाऊन. भक्तिभावे करूया ग तिचे पूजन, भक्तिभावे करूया तिचे पूजन. तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, जाई जुई मध्ये दिसे गुलाब उठून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून, तशी माझी अंबा बसली राऊळी नटून. धन्यवाद.